नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
अरे लाजा जरा, सामान्य माणूस दिव्यामध्ये राहतो आणि तुम्हाला जर अशा परिस्थितीमधून लहान लहान मुलांना जावं लागतं. इथं समोर चेंबरचं ढक्कन निघलेलं आहे, त्याच्यामध्ये किती गाड्या पडल्या आहेत. जराही तुम्हाला लाज वाटत नसेल तर काय बोलणार याच्यावरती? महापालिकेचे अधिकारी हो, अरे तुम्ही तर जनतेच्या टॅक्समधून पगार पगार घेता ना, जनतेच्या पैशामधून तुम्ही जगता ना. तुम्हाला जर थोडीफार असं काही तर हे उद्याची उद्या साफ करून द्या. हे जे आहे सद्गुरुनगर आहे आणि काल या परिस्थितीत आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि महापालिकेच्या अधिकारी यांनाही पाठवला होता आणि त्यांनाही साफ करायला सांगितलं, परंतु हे जे साफ केलेलं आहे ते पूर्णपणे अपूर्ण केलेलं आहे. पहा तुम्ही, हे रस्त्यावरची घाण अशीच पडलेली आहे. मग फक्त पाणी काढायला काढलं आणि संपलं हा विषय त्यांनी करायला नाही पाहिजे होता. मी प्रशासनाला विनंती करतो की हे जे पूर्ण रस्त्यावरची चेंबर आहे, हे जे घाण आहे ही पण पूर्ण साफ करून द्यावी.